परत एकदा चिकनची एक नवीन रेसिपी घेऊन येते. तर आपण चिकन सुक्कं बनवणार आहे मसाल्यामध्ये आणि थोडीशी रस्सा पण करणार आहे. तर त्यासाठी कुकर गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेते. एक दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम होऊ द्यायचं. आणि इकडे एक किलो हे चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ एकदम दोन तीन पाण्यानं धुवून असं चिकन घेतलेलं आहे. तर तेल गरम होत आहे आपलं, तोपर्यंत त्याला हळद आणि मीठ लावून घेऊ. तर हे हळद टाकते, चमचे छोटे आहेत, दोन चमचे हळद टाकते. नंतर एक चमचा मीठ टाकून घेते, चवीनुसार टाका तुम्ही. हे छान मिक्स करायचं, हळद मीठ एकदम छान लावून घ्यायचं याला. तर हे अशा प्रकारे आपण हळद मीठ एकदम छान लावून घेतलेलं आहे बघा. तोपर्यंत आता इकडे तेल गरम झालेलं आहे. तर एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, तो कांदा मी तेलामध्ये परतून घेणार आहे. आणि एक मोठा टोमॅटो एक घेतलेला आहे कट करून, तो थोडासा लालसर होऊ द्यायचा आहे कांदा. आता याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेते. दोन मिनिट टोमॅटोला पण आपण परतून घेणार आहे तेलावर, कारण चिकनमध्ये शिजतं नंतर हे, तर थोडासा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेणार आहे. याच्यामध्येच आता हे आलं लसूण हिरवी मिरची आणि कोथिंबीर याचं वाटण करून घेतलेलं आहे, एकदम अशी पेस्ट करून घेतली मऊ एकदम. तर ते टाकून घेते. थोडं अर्ध टाकायचं आहे आपल्याला, अर्ध ठेवायचं आहे, सुकं करायचं असल्यामुळं एवढंसं ठेवलं आहे. हे हे आपण नंतर वापरणार आहे. हे अशा प्रकारे आपलं कांदा, टोमॅटो आणि आलं लसूण हिरवी मिरची कोथिंबीरची पेस्ट परतून झालेली आहे. तर आता याच्यामध्ये हे चिकन टाकून घेते. दोन मिनिट छान जरा परतून घ्यायचं याला आणि दोन शिट्ट्या करून घेणार आहे याला मी आता. तुम्हाला हवं तेवढं जरा ग्रेव्हीसाठी पाणी टाका याच्यामध्ये. एक अर्धा ग्लास फक्त पाणी टाकते याच्यात. मिक्स करायचं चांगलं.
आणि कुकरचं झाकण लावून घेते आणि मीडियम टू स्लो फ्ले फ्लेमवर आपल्याला दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. नंतर दाखवते पुढचं. नंतर आपण हे खडे मसाले वापरणार आहेत. एक दालचिनीचा तुकडा, एक पाच सहा लवंग, दोन लवंग, दोन तीन मिरे, नंतर मोठी विलायची, छोटी विलायची आणि थोडेसे उंचे शहाजिरे घेतलेले आहेत. तर हे बारीक वाटून घेणार आहे मी खलबत्त्यामध्ये.
त्याला पिऊन.
हे अशा प्रकारे आपण हे खडे मसाले वाटून घेतलेले आहेत असे जाडसर. तर हे फोडणीच्या नंतर वापरणार आहे. आणि इकडं एक छोटे छोटे दोन कांदे भाजून घेतलेत आणि एक खोबरं भाजून घेतलेलं आहे. तर हे पण मी वाटून घेणार आहे मिक्सरमध्ये. तर हे तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. बघा आपलं चिकन एकदम शिजून एकदम रेडी आहे. हे बघा. तर आपल्याला आता हे जे रस्सा याचा आहे, एक ग्लास पाणी टाकलेलं त्याचंच आपल्याला ग्रेव्ही करायची आहे. आणि हे बाकीचं याचं सुकं चिकन करून दाखवणार आहे. तर इकडं कढई गरम करायला ठेवली, तेल टाकलेलं आहे त्याच्यात. तर तेल गरम व्हायला लागले. ते बघा आपलं कांदा आणि खोबरं भाजून घेतलेल्याचं किती एकदम पेस्ट एकदम मऊ झालेली आहे बघा. आणि इकडं मसाल्यामध्ये जास्त मसाले नाही वापरत आहे मी, कारण आपण खडे मसाला वापरणार आहेत त्याच्यामुळे हे मसाले कमी घ्यायचे. हे कांदा लसूण मसाला दोन चमचे घेतलेला आहे, लाल तिखट थोडंसं आणि चिकन मसाला, चिकन करी मसाला थोडासा घेतला आहे. आता याच्यामध्ये हे आलं लसूण कोथिंबीर आणि हिरव्या मिरचीचं वाटण ठेवलं होतं ते टाकून घेते. त्याचा कच्चेपणा दूर झाल्यानंतर हे मसाले टाकून घेते. ते पण छान तेलावर एकदम खरपूस तळून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यामध्येच हे कांदा आणि खोबऱ्याचं अर्ध वाटण टाकणार आहे, अर्ध मी ग्रेव्हीसाठी ठेवणार आहे. खूप असे चटपटीत आणि एकदम चवदार एकदम होती अशी चिकनची सुकी भाजी करून बघा तुम्ही नक्की एकदा. हे अशा प्रकारे आपलं हे छान आता तेलावर मिक्स करून झालेलं आहे, परतून घेतलंय. कांदा आणि खोबरं भाजलेला असल्यामुळे जास्त वेळ याला परतायची गरज लागत नाही. बघा हे असं कडेने एकदम तेल सुटलंय म्हणजे मसाला आपला रेडी आहे. तर आता याच्यामध्ये मी चिकन टाकून देते हे सुकं करण्यासाठी.
ते अशा प्रकारे चिकन टाकून घेतलेलं आहे. तर एक पाच मिनिट आपल्याला ह्याला फक्त तेलावर कमी एकदम गॅसवर परतून घ्यायचं आहे. मिक्स करून घेते छान. पाच मिनिट झालेला आहे. तर आपण आता हा मसाला घेतलेला होता वाटून, खडा मसाला, तो टाकून घेते. थोडासा ठेवते ग्रेव्हीसाठी. मिक्स करून घ्यायचं याला पण छान. तर हे झालेलं आहे. दोन मिनिट आता याच्यावर वरतून थोडंसं कोथिंबीर टाकते. तुम्हाला ताट करून दाखवते आता याचं मस्तपैकी. आता थोडासा आपण रस्सा करणार आहेत, कारण नुसतं सुकं जात नाही, भातावर वगैरे खाण्यासाठी थोडंसं रस्सा पण बनवून घेणार आहे. तर तेल टाकले, एक दीड चमचा तेल टाकलेलं आहे. तर त्याच्यामध्ये हे आपलं राहिलेलं वाटण आहे ते वाटण टाकून घेणार आहे मी. छान तेलावर परतून घेतलेलं आहे वाटण. तर आता इथं कांदा लसूण मसाला, लाल तिखट, चिकन करी मसाला आणि थोडंसं आपलं ते खडे मसाल्याचं वाटण आहे ते टाकून घेते याच्यात. छान तेलावर परतून घ्यायचं आहे. ते तेलावर परतून छान झालेलं आहे. तर आता हे उरलेलं जे आहे पाणी चिकनचं ते टाकून घेते. बस आपल्याला एवढाच रस्सा करायचा आहे, थोडासा भातावर खाण्यासाठी. एक उकळी येऊ देते याला. हे बघा आता मस्त आता उकळी येऊन बंद केलेला आहे मी गॅस. बघा किती छान एकदम कट किती मस्त आलेला आहे. कलर बघा खूप एकदम सुंदर, एवढा मस्त सुगंध दरवळायला लागलाय की बस. आता याच्यामध्ये वरतून थोडीशी कोथिंबीर टाकते मी. आवाज. तर फ्रेंड्स हे आपलं असं सुकं चिकन आणि थोडंसं ग्रेव्ही तयार केलेले आहे. हे सुकं सुकं चिकन बघा किती सुंदर एकदम झालेलं आहे. हे थोडासा रस्सा केलेला आहे, हे भात, हे सलाड थोडासा ठेवलं आहे आणि पोळी एकदम मस्त एकदम संडे स्पेशल एकदम झणझणीत बेत आपला तयार झालेला आहे. तर फ्रेंड्स कसं वाटली तुम्हाला माझी चिकनची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करून सांगा. आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.
हा कसं झालंय माही? हा माझा मोठा नातू आहे, मुलाकडे आलेले आहे मी. मागे मी तुम्हाला एक व्हिडिओ शेअर केला होता, मोठ्या सुनबाईने केलेला होता सुरमईचा.
छान झालं.
तर बघा कसं झालेलं आहे बाळा, सांग आपल्या फ्रेंड्सला, सांग कसं झालंय.
छान झालं यम्मी.
यम्मी नक्की लाईक करा म्हणा.
हा हा. ते केला सबस्क्राईब केला.
Thank you.
Thank you.